नमस्कार मित्रांनो, कायदेशीर माहिती देणारा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचा विषय Indemnity बॉन्ड आणि Guarantee याच्यामधला फरक काय, खास करून म्हणजे नुकसान भरपाई आणि हमी, जी वचन दिलेली हमी यामधला फरक आपण आज अनुभव घेणार. पहिली गोष्ट म्हणजे Indemnity बॉन्ड जो दिला जातो तो थेट एक व्यक्ती जसं सोसायटीला देते, बँकेला देते, थेट जी व्यक्ती ज्याच्या नावावरती होणार असतं, ज्याच्या नावावरती तो करणार असतो तो हमी देतो, तो करणाऱ्याला डायरेक्ट हमी देत असतो. म्हणजे भरपाईचा हा करार आहे ज्यामध्ये एक पक्ष दुसऱ्या पक्षाला नुकसान भरपाई देतो, दोन पक्षांमध्ये थेट थेट दायित्व असतं. आणि हमीमध्ये म्हणजे ज्याला आपण म्हणतो Guarantee, ती तीन पक्षांमध्ये असते. म्हणजे दोन पक्षकार हे एकमेकांच्या समोर असतात. ते बँकेने एकाला लोन दिलं आणि मी Guarantee देतो तो पैसे देईल, म्हणजे काय झाला, हा ह्याची हमी, हे वचन दिलं की यांनी तर पैसे नाही दिले तर मी काय झालो, मी ते पैसे देणार आहे. त्याला शुअरिटी म्हणतो, हमी देणं म्हणा, वचन दिलं म्हणतात. हे तिसरा व्यक्ती देत असतो. हा एक महत्वाचा फरक होतो. आणि पक्षांची संख्या म्हणजे यात दोनच पक्ष असतात, देणारा आणि घेणारा. इंडेमनिटीमध्ये नुकसान भरपाईमध्ये दहा बारा पक्ष नसतात. वचन आणि हमीमध्ये तीन किंवा त्याच्यापेक्षा जास्त व्यक्ती इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात. त्यामुळे दोन पक्षांमध्ये Indemnity बॉन्ड होतो, देणारा इंडेमनिफायर आणि ज्याला आपण देतोय तो व्यक्ती, असे दोन जण. विमा पॉलिसीमध्ये नुकसान भरपाईचा करार एक सामान्य उदाहरण आहे. विमा कंपनी विमाधारकाला संरक्षित नुकसानाची भरपाई देते. आणि हमीचा जर विचार करायचा झाला तर असा करार तृतीय पक्षामध्ये होतो. खास करून आपण बँकेची कर्ज जेव्हा बघतो त्याला हा प्रकार नेहमी दिसतो की बँक कर्ज एकाला देते आणि देत असताना त्याला दोन तुझ्या हमीदार आण म्हणते, Guarantee घेत देणारे, तुझ्याबद्दल शुअरिटी देणारे, आणि ते गॅरंटर हे जेवढा तो लोन घेणारा व्यक्ती असतो तेवढ्याच जबाबदारी त्या दोघांवरती असते. त्यांनी नाही भरले तर या दोघांना भरायला लागते. त्यामुळे हे थर्ड पार्टी असते. बँक का त्या हमीदारांना पैसे देत नसते, पण ते हमी देत असतात किंवा वचन देत असतात. त्यामुळे ते तीन पक्ष म्हणजे कर्जदार, ज्यात मुख्य कर्जदार, आणि हमीदार म्हणजे ज्याला आपण जामीन देणारा जामीनदार म्हणतो, हा एक असतो. आणि प्रत्यक्ष कर्ज देणारा किंवा जो व्यक्ती त्यांच्या हमीवरती या व्यक्तीला जो मुख्य कर्जदार आहे त्याला जे काय पैसे देतो असतो तो पक्ष. त्यामुळे आजच्या जो विषय आहे तो विषय नुकसान भरपाई म्हणजे Indemnity बॉन्ड या स्वरूपात देणारी आणि जेव्हा Guarantee घेतो आपण त्या Guarantee म्हणजे वचन किंवा हमी देतो, त्यामध्ये दोघांमध्ये काय गल्लत होऊ शकते, काय फरक आहे. गल्लत तर बरेच वेळा होते पण काय फरक आहे हे तुम्हाला कमी शब्दात सांगायचं होतं. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथे थांबतो. धन्यवाद.